कोतवाडी पूर्वीचा राग मनात धरून चाकू हल्ला शहापूर पोलिसात परस्पर विरोधी गुन्हा दाखल अतकनंगले तालुक्यातील कोतवाडी शिंदेमाळा येथे जुन्या वादातून वादळाचं रूप धारण करून हानामारीत चाकू हल्ला झाल्याची घटना घडली या प्रकरणी दोन्ही घटनांकडून एकमेकांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे अशी माहिती अशी की शिंदेमाळ्यातील ज्योतिराम गायकवाड यांच्या कारखान्यासमोर श्रीकृष्ण मुळीक यांच्यासोबत अमन मकांदार आणि आशिम जमादार यांच्यात पूर्वीच्या भांडणावरून वाद सुरू झाला वादाची तीव्रता वाढताच श्रीकृष्ण मुळीक यांचे विनोद पाटील आणि कारखान्याचे मालक गायकवाड यांनी परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न केला परंतु रात्री दहा वाजण्याच्या सुमारास पुन्हा एकदा श्रीकृष्ण मुळीक अमन मकनदार आणि आशिम जमादार यांच्यात वाद उफाळला हवा राहनामारीत बदलला आणि चाकू हल्ल्यापर्यंत पोहोचला हल्ल्यात श्रीकृष्ण मुळीक यांच्या पाठीवर आणि कमरेखाली गंभीर जखमा झाल्या तर आशिम जमादार यांच्या उजवे पायाजवळ वार करण्यात आले जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून या प्रकरणी दोन्ही बाजूनी शहापूर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत पुढील तपास शहापूर पोलीस करीत आहेत